नमस्कार मंडळी, मी ललिता आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. हा आहे भाग दोन. काल मी व्हिडिओ अर्धवट टाकलेला होता, तो दुसरा भाग या व्हिडिओमध्ये आहे. आम्ही अशा प्रकारे उसाचा रस वगैरे घेतला आणि आम्ही आलो सारसबाग गणपती इथे. ही आहे सारसबाग आणि आम्ही पुढे सगळेजण जायला निघालो होतो. आमची मिरवणूक इथंपर्यंत होती. प्रत्येक वर्षी आमची मिरवणूक कसबा गणपतीपासून सारसबाग गणपतीपर्यंत इथंपर्यंत पाडव्याची मिरवणूक असते. खूप सगळ्या भाविकांची गर्दी इथे होती आणि आम्ही पुढे दर्शनासाठी जायचं जात होतो. पुढे गेल्यानंतर इथे बागेमध्ये वेगवेगळ्या प्रकारची झाडे वगैरे आहेत, फुले खूप छान प्रकारची फुलं झाडांना लागलेली आहेत, तुम्ही पाहू शकताय. पुढे गेल्यानंतर बाजूला एक पाण्याचा तलाव आहे आणि तिथे त्या पाण्यामध्ये कासव वगैरे सगळेच होते, मासे होते आणि हे ब्रह्मकमळाची फुलं अशा प्रकारे खूप सुंदर हे वातावरण दिसत होतं आणि हे चित्र बघायला खूप सुंदर वाटत होतं. सारसबागमध्ये इथे आल्यानंतर ही बाग पर्यटन स्थळ म्हणून तर खूप जण इथे येत असतात, पण त्याचसोबत आपल्याला गणपतीचं सुद्धा एक छान मंदिर आहे आणि त्या त्यामुळे आम्ही मंदिराकडे जायचं ठरवलं. या पाण्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे मासे, कासव खूप सगळे होते आणि हे फुलं सुद्धा खूप छान वाटत होते. ब्रह्मकमळ खूप सगळे असे. तसं याच्यामधलं पाणी एवढं स्वच्छ नव्हतं, गढूळच होतं आणि खूप सगळे मासे, कासव बसलं होतं समोर. इथे फिरायला आल्यानंतर हे पर्यटन स्थळ म्हणून सुद्धा खूप जण इथे येत असतात आणि इथे खूप छान वातावरण सुद्धा तेवढंच छान आहे. वेगवेगळ्या प्रकारची झाडे आहेत. अशा प्रकारे पुढच्या साईडला मंदिराकडे जाण्याचा मार्ग आहे. मी आता मंदिराकडे जात आहे. तुम्हाला दाखवते की वरती कशा प्रकारे मंदिर वगैरे आहे. सारसबागमध्ये हे गणपतीचं स्थान खूप प्रसिद्ध असं आहे. इथे एक माझ्या मैत्रीण भेटल्या होत्या आणि आम्ही त्यांच्याबरोबर मंदिराकडे जात होतो. खूप सगळे भाविक भक्तगण वरती मंदिराकडे जात होते आणि अशा प्रकारे वरती जायला हा मार्ग आहे.
वरती जाताना आपल्याला पायऱ्या चढून जावं लागतं आणि हे गणपती बाप्पांचं मंदिर थोडंसं वरती आहे. उन्हाचे दिवस आहेत त्यामुळे खूप सगळं ऊन आहे आणि आम्ही आलो होतो मंदिराच्या इथे. हे आहे सारसबाग सिद्धिविनायक मंदिर. आतमध्ये मंदिर सुद्धा कसं आहे हे मी तुम्हाला दाखवते. मंदिराचं वातावरण एकदम प्रसन्न आणि खूप समाधान वाटत होतं. भाविकांची आतमध्ये खूप सगळी गर्दी होती आणि दर्शनासे दर्शनासाठी खूप सगळे भाविक भक्तगण आजच्या दिवशी इथे होते. गुढीपाडव्याचा दिवस होता त्यामुळे खूप छान वाटलं गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे घेऊन. पुढे मी तुम्हाला मी इथला आजूबाजूचा परिसर दाखवते. अशा प्रकारे या मंदिराचं बांधकाम आहे. खूप जुनं आणि जुनं मंदिर आहे हे. अशा प्रकारे गणपती बाप्पांची सजावट वगैरे फुलांचे हार घातलेले होते. खूप सगळी दर्शनासाठी भाविकांची गर्दी होती. आम्हीही तिथून बाप्पांचं दर्शन घेतलं आणि पुढे आमच्या गुरुमाऊलींची प बाजूलाच आरती वगैरे होती म्हणून आम्ही ती आरती वगैरे परत जाण्या अगोदर म्हटलं गणपती बाप्पांचं पुन्हा एकदा दर्शन घेऊन जाऊयात म्हणून आम्ही परत मंदिराच्या इकडे आलो. बाजूलाच ही सुंदर अशी आजची रांगोळी काढली होती. गुढीपाडव्याच्या दिवशीची अशी सुंदर खूप छान रांगोळी इथे काढली होती. आणि जाण्याच्या आधी पुन्हा एकदा आम्ही गणपती बाप्पांचं दर्शन घेतलं आणि मग प्रसादाची वगैरे इकडे सोय होती म्हणून आम्ही प्रसाद घ्यायला निघालो.
साखरेचे हार किती छान आहेत.
गुढीपाडव्याच्या दिवशी एवढा सुंदर दिवस आणि त्या दिवशी गणपती बाप्पांचं दर्शन होणं हे खूप छान आजचा दिवस होता. वरतून अशा प्रकारे याचं वातावरण दिसतं. खूप सगळी भाविकांची गर्दी होती दर्शनासाठी. गुढ्या वगैरे बाजूला उभारण्यात आलेल्या होत्या आणि मिरवणुकीमध्ये अशा प्रकारे आमचं गणपती बाप्पांचं दर्शन वगैरे झालं होतं आणि इकडून बाहेर जाण्यासाठी मार्ग आहे म्हणून आम्ही बाहेर निघालो होतो.
आम्ही परत जाताना मेट्रोनेच जाणार होतो, कारण मेट्रोने वेळही वाचतो, म्हणून लवकरात लवकर ही पोहोचण्यासाठी आम्ही स्वारगेट मेट्रो स्टेशन आहे इथून पुढे पुढे एक पाच मिनिटांच्या अंतरावरती, म्हणून आम्ही चालतच इथून निघालो होतो. तशी इकडे जाताना रिक्षाची वगैरे सोय आहे, पण आम्ही सगळेजण सोबत असल्यामुळं आम्ही म्हटलं एक पाच मिनिटाच्या अंतरावरती स्वारगे स्वारगेट मेट्रो स्टेशन आहे, म्हणून आम्ही स्वारगेट मेट्रो स्टेशनच्या इकडे निघालो होतो. दुपार झाली होती आणि खूप सगळं ऊन होतं जाताना. इकडे वाहनांची खूप सगळी गर्दी होती आणि आम्ही रस्त्याच्या कडेने पायीच निघालो होतो. आम्ही स्वारगेट मेट्रो स्टेशनच्या इथे पोहोचलो आणि इथे आल्यानंतर तसं आतमध्ये पाडव्याची खूप सुंदर रांगोळी काढली होती, मी तुम्हाला दाखवते. हे नवीनच स्वारगेटचं मेट्रो स्टेशन सुरू झालं आहे. आतमध्ये गुढीपाडव्याची खूप छान सुंदर मोठी अशी भव्य रांगोळी काढली होती. इथे आपल्याला तिकीट वगैरे मेट्रोचं काढायचं आहे तर ते ऑनलाईनच काढावं लागतं, ते ऑफलाईन अजून व्यवस्था इथे नाही आहे, म्हणून आम्ही रांगोळी खूप सुंदर वाटत होती, म्हणून आम्ही ऑनलाईन तिकीट बुक बुक केलं, तिकीट वगैरे घेतलं आणि आम्ही निघालो. इथून आपल्याला अंडरग्राऊंड मेट्रो स्टेशन असल्यामुळं खाली जावं लागतं, तीन ते चार मजले खाली जावं लागतं, म्हणून आम्ही एस्केलेटरने जाणार होतो. आणि यावरती जाताना खूप सगळ्यांना भीती वाटते जायची, ज बाजूला जाताना पायऱ्यांची वगैरे सगळी व्यवस्था आहे. आम्ही सगळेजण याच्यानेच म्हटलं आपली भीती कधी जाणार, म्हणून आम्ही एस्केलेटरवरतीच जायचं ठरवलं आणि आम्ही इथूनच खाली आलो. खालीसुद्धा अशा प्रकारे खूप छान रांगोळी काढली होती. मेट्रो येण्याचा आमचा वेळ झाला होता, म्हणून आम्ही निघालो मेट्रो स्टेशनकडे आणि तेवढ्याच वेळात आमची मेट्रो आली. आम्ही मे सगळ्यांना खूप हौस होती मेट्रोमध्ये बसण्याची, फोटोज वगैरे खूप काढले आम्ही सगळ्यांनी, खूप एन्जॉय केला आजचा दिवस. आणि गुढीपाडव्याचा असा दिवस जाणं हा खूप छान होता आजच्या दिवशी. ही जी मेट्रो आहे ती पी सी एम सीपर्यंत आहे, म्हणजे मोरवाडी बस मेट्रो स्टेशनपर्यंत. आणि मला क्लिनिकला यायचं होतं आजच्या दिवशी, म्हणून मी नंतर क्लिनिकला आले आणि अशा प्रकारे आजचा दिवस खूप छान गेला आणि अशा प्रकारे मी माझा गुढीपाडवा साजरा केला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.